भंडाऱ्याच्या पवनीत भाजपाने तिकीट नाकारल्याने डॉक्टर विजया नंदुरकर यांनी हाताला बांधली घडी, तर शिवसेनेच्या प्रगती बावनकर केलेल्या कामाच्या भरोशावर उतरल्या मैदानात. भंडारा जिल्ह्यात निवडणुकीचा पारा दिवसेंदिवस चढत आहे. जिल्ह्यात मित्रपक्षच एक दुसऱ्यांवर टीकास्त्र सोडताना दिसत आहे. डॉक्टर विजया नंदुरकर यांना भाजपाने तिकीट देणार असल्याचं सांगून दुसऱ्याला तिकीट दिली, म्हणून विजया नंदुरकर यांनी कमळाची साथ सोडत हातावर घडी बांधलीय. मतदारसंघात जनतेने कंत्राटदार निवडून देण्यापेक्षा जनसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणारा नेता निवडून दिला पाहिजे, जेणेकरून लोकांचे प्रश्न सुटतील, असे मत राष्ट्रवादीच्या उमेदवार विजया नंदुरकर यांनी व्यक्त केले आहे. तर शिवसेनेच्या उमेदवार प्रगती बावनकर यांनी आजपर्यंत कोणी काम केले, कोणी नाही, हे जनतेला माहीत आहे, म्हणून जनतेने काम करणाऱ्याला निवडून द्यायला हवे, असे मत व्यक्त केले. या निवडणुकीत आता जनता कोणाला कौल देते आणि कोणाचा विजय होतो ते पाहण्यासारखं असेल.
आज आमच्या पवनीची जनता बघत आहे. अनेक वर्ष झाले विविध माध्यमातून सेवा देण्याच्या माध्यमातून माझ्या हॉस्पिटलच्या असो किंवा विविध आंदोलनांमध्ये लोकांचे ज्या समस्या त्याच्यासाठी आजपर्यंत ते कम्पेअर करू शकतात. जे उमेदवार आज रिंगणामध्ये उभे आहेत ते स्वतः त्याच्यामध्ये कम्पेअर करू शकतात की कोण बाहेर निघालेला आहे, कोणी लोकांच्या समस्यासाठी आवाज उठवलेले आहे, कोणी आंदोलनं विविध केलेले आहेत. आणि अनेकांचे असे वेगवेगळे फक्त ठेकेदारी ठेकेदारी अदरे असे बिझनेस आहेत. सर्वांनी विचार करायला पाहिजे की आज आपण जर हे लोक पुढे आले असे तर आपल्या पवनी शहराला काय आदर्श देऊ शकतात. तर हा निर्णय आज जनतेला घ्यायचा आहे. आणि आज जर आपण निर्णय हा घेतला नाही तर ज्या पद्धतीने आपले 5-5 वर्ष पवनीच्या मागे मागे आपण चाललो आणि आपले 5-5 वर्ष हे वाया चालले, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून सर्वांना आमची एक विनंती आहे की आपण यावेळेस योग्य निर्णय घ्यायला पाहिजे आणि एक नवीन दिशा आपल्या पवनी शहराला दिली पाहिजे की कोणाकडे व्हिजन आहे, कोणाकडे दिशा आहे की आपल्या पवनीला पुढे नेऊ शकते, आपल्या युवकांना महिलांना पुढे नेऊ शकते.
माझं पूर्ण नाव प्रगती नरेश बावनकर. मी अध्यक्षपदाची उमेदवार आहे. धनुष्यबाण चिन्ह आहे माझं. मुद्दे कोणते नाही, बस एवढं सांगू इच्छिते मी की मला जे आतापर्यंत जे आमचे विपक्षवाले आहेत ते फक्त आम्ही काय करणार आहोत हे प्रतिज्ञापत्रामध्ये सांगून राहिले आहेत. आम्ही काय केलं आहोत ते सांगत आहोत. त्याच्यामुळे आमच्या जाहीरनाम्याकडे लक्ष द्या. आम्ही करणारे आहोत आणि करत आहोत आणि करत राहू. आम्ही फक्त भविष्यकाळाचं सांगत नाही आहोत, आम्ही भूतकाळामध्ये सगळे कार्य केलेले आहेत. तेव्हा जनतेने एवढा विचार करावा की करणारे व्यक्ती कोण आहेत आणि खोटं बोलणारे कोण आहेत. आमची लढाई कोणत्या पक्षाशी नाही, असत्याशी आहे. आम्ही फक्त सत्याकडून आहोत आणि सत्य बोलतो. बाकी सगळे असत्य बोलून आमचा अपप्रचार करून आमचे मुद्दे स्वतःच्या नावाने सांगून राहिले आहेत.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.